चिकन तंदूर जर खायची इच्छा झाली तर आपल्याला हॉटेलात जावं लागतं, कारण हॉटेलसारखं चिकन तंदूर घरी बनवता येत नाही आणि घरी तंदूर नसल्यामुळेही ही रेसिपी आपण घरी बनवू शकत नाही. पण आज आपण आपल्या घरच्या घरी हे चिकन तंदूर बनवणार आहोत. तर विश्वास बसत नाहीये ना, तर हे बघा, हे तंदूर मी घरच्या घरी बनवले, वाटत नाही ना? तर हे चिकन तंदूर आपण कढईमध्ये बनवलेलं आहे आणि बाजारात मिळतं त्याच्यापेक्षाही खूप टेस्टी हे बनलं होतं. घरी बनवलं असल्यामुळे ह्याच्यात कोणतेही आपण कलर मिक्स केलेले नाहीयेत, त्यामुळे हेल्दी रेसिपी आहे. आणि हे चिकन तंदूर पूर्णपणे आतपर्यंत व्यवस्थित शिजलं गेलं होतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं आता चिकन तंदूर बनवण्यासाठी तीन चमचे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, पाऊण वाटी दही घेतलं आहे. दही घेताना आपल्याला घट्ट दही घ्यायचं आहे. आता इथं मी एक चमचा चिकन मसाला घेतला आहे, एक चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, लिंबाची फोड इथं मी घेतली आहे, दोन चमचे गरम मसाला घेतला आहे, तेल घेतलं आहे, तीन चमचे तेल घेतलं आहे, धने जिरे पूड दीड चमचा घेतली आहे आणि दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. इथं मी चारशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. तर चिकन शॉपवाल्यांना जर आपण सांगितलं की चिकन तंदूर बनवायचं आहे त्यासाठी पीस बनवून द्या, तर ते ह्या पद्धतीचे आपल्याला पीस बनवून देतात आणि त्याचबरोबर चिकनला कटही मारून देतात, जेणेकरून मसाला आतपर्यंत जाईल. तर हे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता मॅरिनेशनसाठी काय करायचं आहे बघूया. एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत. जिरेपूड टाकली आहे, लाल तिखट, गरम मसाला. आता आपण जे चिकन मसाला, मीठ, हळद आणि चाट मसाला हे सर्व मसालेही ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आता मसाले टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत, दही. दही घेताना घट्ट दही घ्यायचं आहे आणि दही जास्त आपल्याला आंबट घ्यायचं नाहीये, ताजं फ्रेश दही घ्या. आता लिंबाची फोड घेतली होती तीही आपल्याला पिळून घ्यायची आहे आणि आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर ह्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. दह्याच्या गुठळ्या राहणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकसारखं हे फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं.
असं एकसारखं मिक्स केल्यामुळे काय होतं, दह्यामध्ये हे मसाले व्यवस्थित मुरले जातात. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आपल्याला जशी पाहिजे तशी पेस्ट झालेली आहे. अशा पद्धतीची घट्ट पेस्ट झाली पाहिजे. दही आपण पातळ घेतलं तर पेस्ट ही पातळ होते, मग चिकनवरती मसाला राहत नाही जास्त वेळ. तर आता जे आपण चिकन घेतलं होतं ते ह्या मसाल्यामध्ये आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हातानेच हा मसाला आपल्याला व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला लावला की आतपर्यंत चिकनला हा मसाला लागला जातो. जे कट आहेत तिथूनही आत मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. अशा प्रकारे मसाला लावून झाला की हे चिकन आपल्याला दीड तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मसाले आहेत ते चिकनला पूर्णपणे लागले जातील आणि चिकनला अशा पद्धतीने ठेवल्यामुळं टेस्ट ही खूप छान येते. जर तुम्हाला गडबड असेल, तुम्हाला लगेच हे चिकन बनवायचं असेल तर किमान अर्धा तास तरी हे चिकन असंच मॅरिनेट होऊ द्या. पण हे चिकन आपल्याला बाहेर ठेवायचं नाहीये, ते आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. बाहेर ठेवलं तर पाणी सुटेल, त्यामुळे चिकन फ्रीजमध्येच ठेवा. आता हे मी चिकन दीड तासासाठी फ्रीजमध्ये ठेवते. तोपर्यंत चिकन तंदूर बनवायचं कसं आहे ते बघूया. एक कढई घ्यायची आहे. कढई जुनी घेतली तरी चालेल, जास्त चांगली कढई घेऊ नका. त्याच्यामध्ये अशा प्रकारे स्टँड ठेवायचा आहे आणि स्टँडवरती अशा पद्धतीची जाळीदार प्लेट ठेवू शकता किंवा तुमच्याकडे प्लेट नसेल तर मोदक पात्र असतं, स्टीमरचं जे प्लेट असते तीही ठेवू शकता. ह्या पद्धतीने प्लेट ठेवायची आहे. प्लेट ठेवल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती चिकन ठेवायचं आहे, पण त्याआधी कढई दहा मिनिटं आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती मी चिकनचे जे आपण मॅरिनेट केलेले पीस आहेत ते ठेवायचे आहेत. पहिल्यांदा कढई प्रीहीट करून घ्यायची आणि गॅस मीडियम करायचा. आता थोडासा वरतून मी मसाला लावून घेते. जिथं जिथं मला मसाला कमी वाटतोय तो उरलेला मसाला आहे तो वरतून लावून घेते. आता अशा पद्धतीने मसाला लावल्यानंतर वरून पॅक असं झाकण ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून हवा बाहेर जाणार नाही. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि हे चाळीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन शिजायला ठेवून तुम्ही बघू शकताय वीस मिनिटं झालेले आहेत. चिकन शिजलं गेलं आहे, म्हणजे अर्ध शिजलं गेलं आहे, तरीही आपल्याला अजून वीस मिनिटं शिजवायचं आहे. मी पुन्हा झाकण त्याच्यावरती ठेवते आणि वीस मिनिटं शिजवत आहे. आता टोटल चाळीस मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकताय चिकन तंदूर आपलं तयार झालेले आहे.
चिकन एकदम आतपर्यंत शिजलं गेलं आहे. इथं मी चाकूने तुम्हाला दाखवते. आता हे चिकन आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्या चिकनला वरतून बटर लावायचं आहे अशा पद्धतीने. हॉटेलमधून जे आपण चिकन तंदूर आणतो त्यालाही असंच बटर लावलेलं असतं, त्यामुळे आपणही बटर लावणार आहोत. दोन्ही साईडनं व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बटर लावल्यानंतर ते लगेच वितळत आहे, कारण चिकनचे पीस एकदम गरम आहेत. आता आपल्या चिकनला एकदम बाहेरच्या तंदूरसारखा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी गॅसवरती अशा प्रकारची स्टीलची जाळी जी आपण पापड भाजण्यासाठी किंवा रोटी भाजण्यासाठी वापरतो ती वाली घ्यायची आहे. त्याच्यावरती चिकनचे अशा प्रकारे पीस ठेवायचे आहेत. गॅस फुल ठेवायचा आहे आणि अगदी मिनिटभर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. बाहेरच्या विकतच्या तंदूरला जसा स्मोकी फ्लेवर येतो तसाच फ्लेवर अशा पद्धतीने आपण चिकनचे पीस भाजल्यामुळे येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय जाळी ह्या पद्धतीने पकडून आपल्याला हे चिकनचे पीस भाजून घ्यायचे आहे. आता एका साईडने भाजून झाली की आपल्याला दुसऱ्या साईडनेही हे पीस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जास्त वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटांमध्ये हे काम होऊन जातं. तुम्ही बघू शकताय एकदम बाहेरच्या सारखं तंदूर आपलं तयार होतंय. तर आता हे पीस भाजले गेले आहेत. तर झालं ना हॉटेलसारखं तंदूर घरच्या घरी. मग कधी बनवताय ही रेसिपी? हे चिकन तंदूर तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, त्याचबरोबर शेजवान चटणीबरोबरही हे चिकन तंदूर खूप छान लागतं. तर इथं मी चिकन तुम्हाला तोडून दाखवते. अगदी आतपर्यंत शिजलं गेलं आहे चिकन, हातानेही तुटलं जात आहे. तर आजची चिकन तंदूरची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.